वाशिममध्ये शेतकऱ्याची 6 लाख रुपयांची फसवणूक, ऊसतोडीसाठी मजूर पुरवण्याच्या बहाण्याने घेतले पैसे. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही वाशिम जिल्ह्यातील ठळक बातम्या. वाशिम जिल्ह्यातील एका शेतकऱ्याची तब्बल 6,05,000 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ऊसतोडीसाठी मजूर पुरवतो असं सांगून आरोपीने ही फसवणूक केल्याची माहिती समोर आली. फिर्यादी राजाभाऊ बाबू कांदे हे बार्शी येथील असून शेतीबरोबरच ते बबनराव शिंदे शुगर लिमिटेड, तुर्क पिंपरी या कारखान्यातील मागील 3 वर्षांपासून ऊस वाहतूक ठेका चालवतात. आरोपी गजानन विजय पवार, राहणार वाशिम, हा मागील 10 वर्षांपासून बोरगाव खुर्द येथे ऊसतोड मुकादम म्हणून येत असे. याच ओळखीच्या आधारावर आणि विश्वासावर कांदे यांनी त्याच्याशी व्यवहार केला होता. मात्र विश्वासाला तडा गेला आणि कांदे याची तब्बल 6,05,000 रुपयांनी फसवणूक झाली आहे. या प्रकरणी बार्शी पोलीस ठाण्यात गजानन पवार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. शेतकऱ्यांचा विश्वासघात करणाऱ्या या फसवणूक प्रकरणामुळे परिसरात संताप व्यक्त होतोय. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी होतीये. अशाच स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्या पाहत रहा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आपल्यासोबत रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.